धर्मवीरच्या या सगळ्या शिलेदारांचं स्वागत करावं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या भूमिकेत ज्यांनी जान ओतली असे महाराष्ट्राचे लाडके दिग्दर्शक, गायक, लाडके अभिनेते श्री प्रसाद ओक, माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, श्री प्रसाद ओक यांचा या ठिकाणी आपण सत्कार सन्मान करावा. आपण जोरदार टाळ्यांनी आपण सुद्धा यात सहभागी होऊ. माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, त्यांचीच भूमिका ज्यांनी अप्रतिमरित्या सादर केली असे क्षितिश दाते यांचा सत्कार त्यांनी करावा. आज क्षितिश जर त्यांच्याच गेटअपमध्ये असता तर एक वेगळीच फोटो ऑपॉर्च्युनिटी आपल्याला मिळाली असती. माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी क्षितिश दाते यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
सर सर एक एक.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपण कडकडीत.